हो ना, दोन संत्र्या वाटतंय, संत्र्या आणि संत्र्यांच्या मध्ये मी चिक्कू. हो, नाईस टॅटो.
हे बघ हुकुमाची राणी.
फॉरेनचे का तुम्ही? तुम्ही फॉरेनला राहतात का?
हे बघ, हो, मी सस्ती रशियन आहे.
ओ my God.
बघ ओमकार.
एकदम खरं खरं सांग, एकदम खरं खरं, तुला आवडतो का नाही मी? एकदम खरं खरं असं मनामध्ये सांग, तुला आवडतो का नाही मी?
मला
गाईज, हिच्या टी शर्टचा कापड उरला तो हिला घातला बघा. <laughs> बरोबर आहे का नाही पल्लू? बरोबर आहे का नाही मला सांग. तुझ्या तुझ्या आजची नका लागतील ना.
हे बाई दोघी नवरा बायको.
ए नवरा बायको. मित्र बहीण आहे ती माझी, बहीण आहे, बहीण आहे.
नवरा नको रे असं काय
तुम्हाला काय वाटतं इकडे रे बाबा, तुम्हाला काय वाटतं जोडी जोडी कशी वाटते?
कोण खोटं बोल नका रे.
जोडी भारी वाटते का? काय तुम्हाला काय वाटतं? आम्ही
नाही, हा रील स्टार आहे, मी याच्यासोबत व्हिडिओ बनव खरं.
नाही, मला सांगा, तुम्हाला बघून का तुम्हाला बघून काय वाटतं, कोण आहे आम्ही?
नाही, मी काय पण बोलू पण मला नाही, मला आवडलं.
चालेल, आवडली. नवरा बायको वाटतं. गाईज, ऐश्वर्या की मम्मी, मम्मी हाय करा तिकडून, हाय करा. हा. वैतागले असतील ना मम्मी तू? एकदम वैतागले असेल ना माझ्यावर? नाही वैतागली ना?
मम्मा, यांनी मला किती वेळ वेट करवला माहिती.
गाईज, आम्ही दुबईला चाललो, दुबईला. कारण गाईज, आमच्या दुबईचे ब्लॉग बघायला विसरू नका. फुल राडा करू दुबईच्या ब्लॉग मध्ये. पुढच्या महिन्यात आम्ही दुबईला चाललो दोघं.
आणि थर्टी फर्स्टला वालाच्या शेंगा आणि दोन बियर.
थर्टी फर्स्टला वालाच्या शेंगाने दोन बियर. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बिना तिकीटचा एसीच्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे. ह्या दोघांच्या नादामध्ये मी तिकीट काढला पण लोकल ट्रेनचा, पण हे बोलतो एसीने जायचे. तर आता पकडल्यावरती मग टी सी पकडल, मग मी या दोघांना देईल ताब्यात, माहिती आहे का? तर बघू आता, टी सी तर नाही आला. कुठं पोहोचला आपण? ठाणा दादरला ना? दादरला पोहोचलोय. तर चला आता आपण चाललोय सी एस टीला, मरीन ड्राईव्हला. आपल्यासोबत कोण कोण आहे ते तुम्हाला समजेलच. आणि जर टी सीने पकडला मग काम खल्लास. गाईज, आमची जिरली, आमची जिरली. आता आम्ही दादरला उतरतो. फुकट कोण पाचशे हजार रुपये भरल? घाबरला घाबरला, बोलतो उतरू बोलतो. गाईज, लवकर दादर येऊ दे, पलापली करायला. टीसी टीसी तर नाहीये, कारण पकडल्यावरती ना लय फाईन आहे मोठी. अपराध बोलतो. गाईज, घाबरला बघ, असे घाबरला ते, घाबरला ते का. हवा टाईट. खोल, चल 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 चल.
कुठे गेलता रे? अरे कुठे गेलता रे? आता आता टेन्शन नाही. गाईज, दादरला उतरलो, आता इकडून दुसरी लोकल ट्रेन पकडून जाऊ. कुठे गेलता रे? दुबईला. आमची जिरली चला चला गाईज, आता आपण पोहोचलोय छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आता जाऊ बस पकडू आणि मग ते लोक म्हणजे येतात ऐश्वर्याचा.
जिरली आज जिरला.
तर चला पटापट जाऊ. सांगितलं कशाला? लोकांना लोकांना संबंध नाही का जसं काय?
डायरेक्ट भाई धमाका.
ते ट्रेन आली रे वामतोड्या. चला गाईज जाऊ ना, मग बसमध्ये बसू आपण. Guys direct B M W book केलं. बीएमडब्ल्यू कधी फिरला नसेल ना असा?
बीएमडब्ल्यू मध्ये कधीच नाही फिरलो.
तुझं तुझं स्वप्न पूर्ण केलं का नाही मी?
हा, विमानात बसलोय मी आता. गाईज बघू शकतो तुम्ही,
विमानात.
डायरेक्ट मरीन
तुझे तुझे जेवढे स्वप्न आहे ते सगळे पूर्ण करत.
पूर्ण करून. गाईज मी कधी विमानात बघितलं पण नव्हतं, पण त्याने आज मला विमानात बघितलं. सूर्य डायरेक्ट तोंडावर येतो माझ्या. गाईज लंडनचं पॅलेस आहे, बघू शकता तुम्ही, लंडनला आलोय.
थांब मरशील ए सरक मा इच्छा तुझ्या.
गाईज
कसा वाटतं वेट करून? चांगलं वाटतं का वेट करून? जेव्हा मी इजेट एक घंटा थांबलो होतो गेट ऑफ इंडियाला, तेव्हा मला असा राग आलता, समजलं का?
मला पण राग
हे काय संत्री आहे का? हिचा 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 टी शर्टचा कापड उरलेला हिला घालायला दिला वाटतंय.
अरे तुम्ही काय नाही ह्याच्यासाठी सांगितलं एवढा वेळ केला
का का बोलणार ते? अरे बस वाला पण घेऊ ना, बस वाला यांनी अर्धा घंटा इथं थांबवला.
धरून मार मम्मी.
कुठं जायचं बोला?
काय राहू तिथे समोरच झालं.
समोर व्हिडिओ काढायचा.
कट्टू पडलाय, घाण सोल पडले.
वेट करायला लावलं.
गाईज, हिच्या टी शर्टचा कापड उरला तो हिला घातला बघा. <laughs> बरोबर आहे का नाही पल्लू? बरोबर आहे का नाही मला सांग.
या पकड.
गाईज चला आता आम्ही पकड रे, चला लागा धंद्याला. घ्या घ्या.
ब्लॉग व्हायरल झाला, चप्पल धरे नाव पाडलाय,
हा थैली धर. याला काय द्यायचं का?
तर त्याच्या आधीच घासले.
पडलाय तो.
गाईज थैली पकडली मम्मी.
पल्ली पकडणार आहे गाईज.
चल जाऊ चल. गाई चला भेटलेले आहेत आपल्याला हे असे. आता आम्ही चाललो आहे.
मी बोलणार नाही, सॉरी बोल पहिले.
सॉरी अरे पोरीना सॉरी बोलत असतं काही नाही. गाई चला.
चल इकडे नाही,
पण काही नाही, बोलतो कन्व्हिन्स राहतो तर आमची
हा
इकडे ये पहिले.
कन्व्हिन्स.
का सॉरी ना, सॉरी.
सॉरी बोलले. नीट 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 सॉरी. झाले पंधरा वीस मिनिट. Thank you.
चला गाई जाऊ आता व्हिडिओ बनवला.
Okay my thank you.
Guys Aishwarya की मम्मी, मम्मी हाय करा तिकडून, हाय करा. हा वैतागली असेल ना मम्मी तू? एकदम वैतागली असेल ना माझ्यावर? नाही वैतागली ना?
मम्मा यांनी मला किती वेळ वेट करवला माहितीये? अर्धा तास वेट करवला, अर्धा तास उन्हामध्ये थांबून ठेवलंय.
तुमच्या पोरीला एक घंटा थांबून ठेवलेला मी.
कसा काम आहे आपला? अभी हम गेट ऑफ इंडिया में आए मम्मी.
गेट ऑफ इंडिया नाही, मरीन.
सॉरी, मरीन ड्राईव्हला आलोय. हे रे व्हिडिओ.
बायको ही माझी.
अरे याच्या अंगावर बैल पडलाय.
आज बैल पडला. फॉलोईंग आहे.
बघू शकता गाईज.
बघा, या काळ्या पोराला आम्ही उन्हात आणून गोरा
मोबाईल पण नाही.
इथं मी
केला. इथं मी हिरोईन आहे.
हे त्याला चष्मा दे.
इथं माझा माझा कोण फोटो नाही काढत आहे. इथं मी हिरोईन असून माझा कोण फोटो नाही काढत आहे. मी गरीब आहे मी.
फॅन फॅन रे, फॅन्स फॅन्स.
बिचाराच्या अंगावर बैल पडला. हा हा
म्हणजे स्नॅपचॅट
गाईज गाईज मला बोलतो बॅग पकड मला.
एवढं नाही करू
जा, मी चालले.
म्हणजे ते हॅशटॅग लावून नाही घ्यायचे.
व्हिडिओ नाही काढणार.
हे इकडे तुझा इकडे आपला अण्णा मी मॅनेजर.
नाही, तू पकड.
मी काय पागल?
अय अक्षय पकडायची. एकदा पकड, एकदा पकड, ए एकदा पकड, एकदा पकड.
बॅग बॅग पकड का विचार.
इकडे नाही तर व्हिडिओ मध्ये नाही येणार.
इकडे मिनिट.
नाही, तू पकड.
नाही ना, तू पकड ना. बॅग धर्या, बॅग धर्या.
गाईज जबरदस्ती बॅग देते हातामध्ये.
काही फक्त फुटेज, फक्त फुटेज दिली पाहिजे.
झालं, माझ्या भावांचे भावांचे रिलेशन तोडून टाकले यांनी.
बघा आपली आपण सिंगर मला माहिती आहे. हेडे चाले नाही आपले.
सिंगल नाहीयेस तू, मला माहिती आहे तुझी कोण girlfriend आहे. मी सांगेल एक दिवशी तरी व्हिडिओ मध्ये सांगेल.
कोण
पहिले मला कळून द्या.
सांग ना कोण आहे भाई, सांग. हा, मग ठीक आहे. चल हे पे- लावा ऐश्वर्या फोन दे.
मला माहिती आहे कोण आहे.
मला माहित
मला पण माहिती आहे.
कोण सांग सांग ना.
कोण ए वरनं नाव आहे. A S.
पकड ना. तुला शपथ आहे माझी.
पल्लू girlfriend आहे माझी.
अरे भाई हात दुखते काय पकडा ना.
पकड.
पकड बॅग धर्या बघ आता स्वतः.
पल्लू girlfriend आहे बोल. ही girlfriend आहे हिची.
पल्लू girlfriend आहे माझी, होणारी girlfriend.
नारी आता तीन दिवसात डायरेक्ट लग्न.
हे बघ, हे बघ, हिला पण राग आला. जाऊ दे गाईस, ती गाईस ती नाही, ती नाही, ही girlfriend आहे माझी.
मला राग नाही गाईस.
ही दुसरी
माझ्या मम्मीला तर पक्का येडा करून टाकलाय.
ही अशी जी पोरगी भेटेल ना तिला इम्प्रेस करण्यासाठी बोलतो girlfriend आहे माझी.
गाईस बघा कसे वाटते हे दोन बघा.
दोन्ही बघूया.
गाईस बघा ना, थांब ना जरा, थांब ना, ऐका तरी.
ग्रीन घालून यायला पाहिजे होतं तुम्ही.
गाईस दोन बघा ना, दोन संत्र्या वाटतंय, संत्र्या. हे संत्र्यांच्या मध्ये मी चिक्कू.
चिकू नाही तू. चिकू नाही तू, सीताफळ सीताफळ.
पेरू.
काय बोलते ऐश्वर्या,
उन्हामध्ये
कसं वाटतंय तुला? छान वाटतंय?
रिंग बनवली.
मी नाही दिली ना. मला भेटलं, मला भेटल्यावरती तुला बरं वाटतं का?
खूप बरं वाटतं, पण या ऊनने खूप हालत खराब केली.
हे विचार, डायरेक्ट मरीन ड्राईव्हला घेऊन आला, मरीन ड्राईव्हला.
काहीच हा मला आता सेव्हन्टीन प्रो मॅक्स गिफ्ट करणार आहे, म्हणून मी हा ऑरेंज कलर घालून आले. करणार की नाही गिफ्ट?
इथं मला सॉक्स घ्यायला पैसे नाही. सॉक्स माझ्या घरी फाटका सॉक्स घालतो मी. नाही हिला आयफोन सेव्हन्टीन देईल तुम्हाला वाटतं?
नाही देणार, नाही देणार.
देईल ना भाई, पैसा येऊ दे ना युट्यूबचा.
हाय गाईस,
हो
आणि गाईस, खूप लोकांना असं वाटतंय.
हाय. माझे केस बघा कसे उडतायत.
हा चोप आता बस झाला. तुझ्या आईला रोज ते लोकांना मरू दे लोका बिकांचा. काय आईच्या लोकांना साबुदाणा.
तू जाय पंटी देतो.
नाही, साबुदाणा वडा.
चला गाई गाईज एक व्हिडिओ काढले आता. हे बघ, हे असे बाहेर बाहेर गावातून येतात. हे you युपी युपी वरून आले तो.
तुम्ही कुठं राहणार आहेत विचार.
गाईज चला
Guys, pizza by the bay इथेच आहे आणि हा पोरगा मला पिझ्झा नाही चारत आहे.
आवाज ना आला गाईज, ऐका जरा मी काय बोलतोय. एकच व्हिडिओ काढले, आता अजून एक दोन व्हिडिओ काढू. चला गाईज, बाय बाय बाय. चला गाईज, तीन व्हिडिओ काढला ते मस्तपैकी तीन. आणि आता हिचा फोटोशूट चालू आहे. ऐश्वर्या त्याच्या अंगावर बसशील. ओ my God, ओय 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 my God, oh my gosh, oh my God, killing. Oh nice tattoo.
हे बघ हुकुमाची राणी.
फॉरेनचे का तुम्ही? तुम्ही फॉरेनला राहतात का?
हे बघशील का? मी सस्ती रशियन आहे.
ओ my gosh.
बघ ओमकार
मारू है हो ना ऐश्वर्या, रागवते कशाला मग? एडे चाले कर रही क्या?
काढत
ढकलू तेरे को पानी के अंदर.
मस्ती नाही करणे का गाईज. मस्त तीन व्हिडिओ बनवला ते. आता आता फोटो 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 काढतो आणि ब्लॉग.
हे दे माझा क्लिप दे काय.
हे क्लिप कुठे जा गाईज? थांबा, क्लिप हरवला इथं.
साडी
हे इथं क्लिप कुठे गेला? पल्लू तुला जाडी व्हायचे का? तुला मी टीप देऊ का?
सुरकीवाला
ऐक, तुला जाडी व्हायचे का? तुला टीप देऊ का?
नाही व्हायचंय.
वालाच्या शेंगा खा घरी गेले हो. खरं आणतोय माझ्या ना.
ते तर पोपटीमध्ये खातात ना.
हा अशी तू भारीच दिसते. ओ my God, घाबरू नका. चल ना, हे झाला का मॅडम फोटो काढायचे काला
ए चल मला भेटला साऊंड आता. माझ्याशी बोलू नको. माझा क्लिप तुला क्लिप सांभाळता नाही आलं तुम्हाला सांभाळशील.
आईच्या गावा, जिंदगीभर तुला सांभाळलं का मी, एवढी ताकद आहे माझ्यात.
डायलॉग मार दिया.
आहा.
घे तुझा गॉगल, नको मला.
अरे ठेव का, तुलाच दिला. घे चल चल ना फोटो काढू चल.
ते खाली टाक आपल्या. ए, थांब ना, माझा साऊंड आहे अजून.
तुझ्या तुझ्या आईचे नख लागतील ना. त्या आईला नख मारली हिने.
पाठ मला पाठ.
Three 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 two one start.
ए अक्षय, थर्टी फर्स्ट ला कुठे? गोवा की क्लब.
वालाच्या शेंगा आणि दोन बियर. हा
हे थांबा, आम्हाला पण फोटो काढायचे जरा.
आवाज आला आवाज बघू दे इकडे ते.
म्हणजे ओव्हर ऍक्टिंग, एवढी एवढी ओव्हर ऍक्टिंग बोलते पल्ली.
एवढं एवढं सनसेट आले भारी.
ये तो रील स्टार आहे, फेमस आहे तो. खरं
गरीब साध्या घराचा माणूस आहे आपण. ए नवरा बायको मित्र मैत्रीण माझी बहीण आहे, बहीण आहे. तुम्हाला काय वाटतं इकडे रे बाबू? तुम्हाला काय वाटतं जोडी जोडी कशी वाटते? जोडी भारी वाटते का? काय तुम्हाला काय वाटतं? आम्ही
नाही, हा रील स्टार आहे, मी याच्यासोबत व्हिडिओ बनवतो.
नाही मला सांगा, तुम्हाला बघून काय तुम्हाला बघून काय वाटतं?
खरं.
कोण आहे आम्ही?
मी काय पण बोलू पण नाही, मला आवडलं.
चालेल आवडली. नवरा बायको वाटतं.
ये तिकडून लगेच बहिणीचा बहिणीसाठी. गाईस मस्त
त्याला खायला द्या, विचारते ना खायला जेवला सकाळपासून.
मस्त अंगावर पडलेली याच्या.
दे ना जेवायला दे ना काहीतरी. हा
कोण पडलं होतं अंगावर?
माहित माहित नाही.
ए तुझा कलर ना त्याचा कलर बघ ना कसा आहे.
फाउंडेशन लवर आहे यार.
मी मेकअप करते अक्षय.
आईच्या गावात ती त्याला विचार, तो बोला मला माझ्या माझ्याकडे बघू नका, त्याला बोल तू मार त्याला मग.
हा म्हणजे अक्षय तू पण मार.
मी नाही पल्लूने मारला.
आगमन टपली घे. अरे आगमन टपली, आगमन टपली, आगमन टपली.
पल्लू तुला आवडतोय हो
माझा लाडाचा भाऊ आहे, माझा फोटो काढ.
भाऊ. माय गॉड, तुमचं काही नाही होऊ शकत.
ए कामापुरती मामा आहे गाईस.
गाई चला आता वैताग आले आता. ए, तुझ्यावर शिवी देऊन चापड दिली दोघे. किती किती खुश आहे बघा ना गाईज. पहिल्यांदा मॉडेल पोरी दिसलात त्याला. नाही तर ह्यो शंभड्या पोरीसोबत फिरणारा पोरगा आज मॉडेल पोरींच्या मध्ये बसतोय.
यो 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 बायको बायको
ह्यो पण एक काल उंदऱ्या. यांनी काय तुला माहिती आहे का, याचा दोन दिवस झाले याला पोरगी पटली. याने काय नंबर सेव्ह केला असेल तिचा? काय केला असेल तू?
काय कधी मी तिथं बघताना, कधी अशी करताना खाताना कुठले फोटो काढले ते.
<laughs> काय काढलं ते?
ए बघ का मजा घेतो आणि खातो. टेन्शन येतं रे, भूक लागते.
टेन्शन आले ना.
असं एकटा एकटा खातो ना, म्हणजे बहीण का विसरला लगेच.
पकड.
दे ना तिला, तिला दे ना खायला, तिला दे.
बघितलं, या असे असतात मतलबी लोक.
ही जी girlfriend जी असेल ती बघत असेल, ह्यो असं पोरीना फसवतो साला.
ऑलवेज भुक्कड.
जा पिंट्या काढ जा.
काय बोलते ऐश्वर्या?
जा फोटो
गावाला चालली मी ऐकला. तू कधी येशील?
अठरा तारखेला
ये लवकर हा, आपल्याला जायचे दुबईला.
अरे लग्न दुसऱ्याचं आणि पाच पाच हजाराच्या साड्या घेतल्या.
आपल्याला दुबईला जायचं बाई.
बघ काय बोललो.
पैसा आहे याला, काय पैसा आहे.
ते काढा रे पटपट.
गाईज याने माझा पासपोर्ट काढून दिलाय. आता आम्हाला दुबईला घेऊन चाललाय ट्रिपला.
तिने जाऊ
गाईज आम्ही दुबईला चालले, दुबईला. का गाईज आमच्या दुबईचे ब्लॉग बघायला विसरू नका. फुल राडा करू दुबईच्या ब्लॉग मध्ये.
दोघांना
पुढच्या महिन्यात आम्ही दुबईला चालले दोघं.
आणि थर्टी फर्स्टला वाल्याच्या शेंगा आणि दोन बियर.
थर्टी फर्स्टला वालाच्या शेंगाने दोन बियर. डायलॉग कसं होता गाईज आपला? एक नंबर नगर आहे. कुठे चालली?
आम्ही शूट करायला आम्ही आलो ना आणि हे लोक करत बसली. येडे लोक गाईज असे अंगावर मस्त पडली.
मस्त पडले चांगलं. याचा ब्रेकअप होईल ऑफिस, याचा ऑफिस ब्रेकअप करेल मी.
बघा गाईज कसं फोटो काढतायत.
छी बोलते बांद्र्याला राहते ना, बोट चाटते. मॅडम को दो, मॅडम को दो, मॅडम को दो.
त्यांना पण तो, त्यांना पण
गूगल पे है क्या? गूगल पे है ना?
फोटोसाठी माझं खायचं चिप्स खेचून घेतलं पण पहिले फोटो काढ.
का
अरे छेप करा ना.
माझ्या अरे शी पैसे नाही मागणार, द्यायला द्यायला लागते रे भाई. पैसा नहीं आगे भाई, पैसा नहीं मेरे पास. इनसे ले लो मॅडम से पैसा. हा काय
रुको गाईस, ए फोन दे रे इकडे.
ए काय गाय, चला गुगल पे करतो गरीबा ओ. दे रे. काय बोल बोल.
माझ्यासोबत फोटो काढायचे.
गाई असे ना गरीब लोक येतात ना, फॅन्स लोक माझे, मला नाही आवडत.
मी बिग फॅन आहे अक्षयचा, पण अक्षय माझ्यासोबत फोटो नाही काढत गाईज.
काही यांचा ना यांचा लफडा वाटतो मला. पल्लू
गाईस एवढं बोलतो हा, प्रेम करतो प्रेम करतो, नेल आर्ट करायला पैसे नाही देत.
किती पैसे पाहिजे तुला? दीडशे रुपये, दोनशे रुपये जा दिले दिले जा तुला.
अडीच हजार अडीच
नको एवढे माझ्याजवळ पण नाही गाईस. तुम्हाला माहित ना गरीब पोरग आहे मी.
गाईस रास पैसा आहे या पोराकडं,
गाईस बघा, हिला मरीन ड्राईव्हला फिरायला घेऊन आलो. हिने जिंदगी मरीन ड्राईव्ह बघितला नसेल, हिला मरीन ड्राईव्हला आणलंय.
म्हणून एक तास वेट करवला. चल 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 चल
हिला गाईस हिला एक घंटा काय सांगू मी गेट ऑफ गेट मी ऐका ना गाईस, मी गेट ऑफ इंडियाला गेलतो ना, तेव्हा हिने मला एक घंटा थांबून ठेवलेला.
चल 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 चल.
आज हिला मी शी आपला माझा लक्ष होतं तुझ्यावर आहे.
नाही नाही माझी पोरगी बघ गाईस, थोडस कॅमेरा फिरव थोडस थोडस किती असं गाईज, एक नंबर.
हाय गाईस तुम्ही बघू शकता आजूबाजूला एवढ्या पोरी आहेत, पण मला फक्त हे आवडते. <laughs>
सूर्य सारखी चमकते ती भगवी.
कसं आहे डायलॉग, कसं भारी होता ना आपला, एकदम कडक होता का?
नाही गाईज, सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेऊन देणार आहे म्हणून मी हा ऑरेंज कलरचा घालून आली आहे.
माझ्याकडे थर्टीन प्रो आहे ना, हिला मी हे देऊ सेव्हन्टीन.
मग मी सिक्स्टीन यूज करते ना, तो तुला देईल ना मी.
नको, भारी मोबाईल माझा. हे तेव्हा त्यांना त्यांना लात मार.
मी मॅडम
हे नको, don't don't लात.
गाईज
गाईस आता हिला एकदम मी खरं खरं विचार, एकदम खरं खरं विचारतो, एकदम खरं खरं सांग, एकदम खरं खरं तुला आवडतो का नाही मी? एकदम खरं खरं असं मनामध्ये सांग, तुला आवडतो का नाही मी?
मनात सांगितलं मी.
काय सांगितलं?
नाही आवडत, नाही आवडत.
नाही आवडत.
डोळ्यात पाणी तर नाही.
इजास इजा इजा इजास इजा इजा इजासाठी मी काय काय केलं असेल मला माहिती आहे?
थांब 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 थांब.
काय काय केलं असेल मी? कल्याणवरून इजासाठी मुंबईला आलो मी.
आवडतो तुम्हाला, लय आवडतो लय आवडतो. ते बघ, ते बघ, मावत पण नाही तू.
चल आता नाही आवडत मला तुझ्या, आता नाही, आता नाही आवडत मला, मला तू आवडत नाही. मी जा घरी जा.
ठीक आहे, जाऊ मी. थांबो मस्त
थांबी का थांबू तुला? पचका होईल बोल, काहीच बोलतो पचका होईल, थांबव.
थांबो थांब, जा तुम्ही.
लास्टिक कपल बसला ते.
थांबो, अरे थांबो.
हे यांच्यामध्ये बसला का आपण ऐश्वर्या?
नको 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 बाई. दोन कपल गाईस.
गाईस गाईस तुम्ही बघू शकता इथं एवढे कपल बसला ते.
तर तुम्ही म्हणजे कोणत्या कुठ कुठून आले तुम्ही? कुठले कपल्स आहेत?
लंडन डेअरी वर
लंडन डेअरी. काही मी मी तुम्हाला सांगतो गाईस, तुम्हाला खरं का सांगतो एकदम मी,
तुम्ही मॅडम, तुम्ही
दोघं बहीण भाऊ आहे.
बहीण भाऊ तुम्ही दोघं खोटं नाही बोला का?
कपल्स आहेत.
प्रेम मध्ये फक्त बोलतात बहीण भाऊ आहे, आम्हाला माहिती आहे आतल्या गोष्टी गाईस.
पल्लू तुझ्या हल्लो तुझ्या मनात काय आहे? हल्लो
<laughs> सल्लू.
जाऊन दे बीचा बीच
ए गाईस पल्लू पल्लू गाई पल्लू रागवले बिचारी.
हाय
तांबडी चांबडी चमक देऊन लगा लगा लगा.
हे थांब मारल तो मला.
हाय बोला, हाय हॅलो हाय
हाय हाय करतोय तो.
हाय.
हसतोय होता, हसतोय होतो. गाईस मरीन ड्राईव्ह वरती बघा किती कपल बसला ते. हे गरीब लोक आणि खाली बसला ते, वरती बसा, स्टँडर्ड लोक आहे आपण.
अक्सेल बेटा आहे मेरा.
हक्से भेटाय.
गावठी
<laughs> गाईस बघा गर्दी, बघा गर्दी गर्दी गर्दी.
काय बोलतो लका आम्ही.
पिंट्या
मी तुझी कॅट घेऊन जाणार होते,
माईक सेट कर. ओ my God,
पण माझ्याकडे आता डॉगी आणलाय तर मग मी ती कॅट नाही
तीस रुपये गेला का पण?
तीस रुपये वीस रुपये घे ना.
घेणार.
बघ ना रिक्षा. मग जरा दुप्पट लावलं.
नाही बघायचं मला.
नको तू नको.
आम्ही क्लासमेट आहेत, बेस्ट फ्रेंड्स आहेत.
हो ना गाईज, आता आम्हाला घरी ही म्हणा, ही भांडण करते, ही मला बोलते मला पैसे पाठव गावाला जायचे. मग हिला मी पाठवले पण, हिला पाठवले पण मी नाही.
फुकट एक रुपये
किती <laughs> मग चॉकलेट का ना गावाला गेलो.
नाही काहीच, माझ्याकडे पैसे आहे. मी फक्त मन बघत होती आणि ह्या पोराने मला बघतोय एक रुपये बघ.
माझा मन खूप मोठा आहे.
थांबी घेतो. गाई, आता आमची ओला येते म्हणून थांबलो आम्ही. मग हिने ओला बुक केले पल्लूने, पण हिची ओला काय पोहोचत नाही.
हे तीन मिनिटावर आहे.
तिचं सीट सांग, मी सांगते गाईस. हिने येताना येताना सेवन सीटर बुक केली, दोघी होतो आणि आता पाच जण आहेत, तर आता फोर सीटर हे केली आहे.
पल्लू तू पल्लू तू आवडूशी
I am intelligent lady, okay.
इंडने ही पार्लेची बिस्किट एवढी आहे, एवढीशीच आहे, हे एवढीशीच आहे.
फार
बघा गाईस, कलर difference.
मी जिमच्या मी
कलर नाही बघायचा,
Guys, colour difference.
जिमच्या
नाव बघायचा, नाव बघायचा.
मी जिमच्या
नाव माझं मोठं आहे.
हो हो, खूपच मोठी आहे तू.
किती वाढ आहे तुझा? A double L A I.
ए शांत बसा, नऊ अक्षर आहेत. हा ऐश्वर्या, नऊ अक्षर आहेत गाईस.
हिचं नाव लय मोठं आहे. गाई चला आता, आता ओला येते ना, ओलाची ओला आल्यावरती आपण घरी जाऊ. तुझ्या आईचा साबुदाणा चावली.
मम्मी शिवी दिली बघ तुला.
मम्मी सॉरी, मम्मी सासूबाई सॉरी, आईला बी सासूबाई.
Sorry sorry म्हणत म्हणत.
तुझ्या ऐकत नाही वाटत.
ओलावाला आला, यांची पलापली पलापली पलापली. आई आमची ओला आलेली आहे. आई आता आम्ही ओलामध्ये बसलेलो आहे अशा प्रकारे.
हा पूजन,
आता आम्ही चाललो कुर्ल्याला. एक कुर्ल्यावरून कुर्ल्यावर
पाचशे इथं इथं येईल.
कुर्ला नाही, बांद्रा.
कुर्ल्यावरून मग कुठं मला बँड्रा नाही भाई, बाबा छोड मला बांद्रा पे.
बांद्रा वॉटरफील्ड रोड.
आम्हाला कुर्ल्या काही जाता आम्ही कुर्ल्याला उतरू, नंतर तिथून घरी जाऊ.
तुम्हाला किडनॅप केलं माझ्या
माय गॉड, आम्हाला किडनॅप केलंय.
हम्म.
मी पण झोपले झोपले ते.
बघायचा ऍड्रेस आहे. चक्क
हम्म
व्हॉट
झोपू दे यार.
झोपायचा नाही.
गाई चला,
हम्म
बहीण भाऊ आहेत, झोपलेत सुखात.
जाम मजा जाम मजा जाम मजा केली मरीन ड्राईव्हला.
हे बघ, हे बघ.
झोपेचं सुख घालवतोय तू.
Heading to Waterfield Road.
हम्म, तुला मी वॉटरफॉलच नाही टाकलं मग. आम्हाला घरी सोडा म्हणजे जाम टाइम झाले गाई, सात वाजलं इथं न वापस घरी. ती ट्रेन किती वाजता भेटल तिकडून बघू ना.
रास टाइम आहे आपल्याकडं.
रास टाइम बोलत, पक्का टाइम आहे ना.
हम्म, पक्का टाइम आहे आपल्याकडं.
अरे मत जाल कल्याणला.
चला काही मला पण आठ वाजता जायचं होतं बाहेर, पण आता कॅन्सल करायला लागेल ती गोष्ट. चला घरी जाऊ पटापट, कारण ब्लॉग एडिट करायचे, उद्या ब्लॉग टाकायचे, खूप काम आहेत आपल्याला. दुबईला पण जायचे ऑफिस. तुला येते दुबईला आमच्यासोबत का ग?
नको, राहू दे.
चल ना.
आम्ही मरीन ड्राईव्ह वरती कुठे
<laughs> काहीच आम्ही दुबईला जाणार आहे, मी आणि ऐश्वर्या.
धर ट्रॅफिक धर.
तिचं स्वप्न पूर्ण करायचं दुबईचा. ती बिचारी फिरणारी इकडे गल्ल्या ग
जाऊ की नको बघ, तुझा जीजू आहे.
आणि पिंट्या आणि माझा कोण स्वप्न पूर्ण करणार?
जीजू बोलेल याला.
हा
पिंट्या माझं स्वप्न पूर्ण
हा ना यार, अक्षय म्हणजे आम्हाला
चो चोपचा बिपचा
अक्षय नाही, जीजू बोल. जीजू मला पण घेऊन चल.
नाही, जीजू नाही,
पेट्रोल कमी टाकले थांब.
ए चिक ते बीट बॉक्सिंग, बीट
ऐश्वर्या
जीजू बोल एकदा, जीजू.
बॉक्सिंग.
जिजू जिजू जिजू.
ऐश्वर्या बहीण आहे माझी, समजला काहीच बरोबर आहे ना ऐश्वर्या?
अक्षय ते आला, ते रील काढतात.
डन, फायनल आहे.
अक्षय अक्षय अक्षय.
चला गाईज, आता ऐश्वर्याने पल्लू गेली ना. आता आम्ही कुठे आलो माहिती आहे का? त्यांच्या बांद्र्याला. आम्हाला जायचं होतं घरी, पण हे आम्हाला ना मुद्दाम खोटं बोलून इकडे आणले माहिती आहे का आता. चला आता निघू ना, काय खाऊ पहिले, जाम भूक लागली. बांद्रा बांद्रा
बांद्रा बांद्रा फर्स्ट टाइम बांद्र्याला आलो.
त्या दिवशी आलता ना. चला काही जाऊ ना, काय खाऊ.
काहीतरी नवीन.